आजचे काम उद्यासाठी पुढे ढकलण्याऐवजी आजच करण्याची सवय लावा. तुम्हाला आयुष्यात कमालीची सुधारणा जाणवू लागेल. वेळेवर झोपण्याची आणि वेळेवर उठण्याची सवय लावा, म्हणजे नियमित दिनचर्या पाळा. मग बघा, तुमच्यात आश्चर्यकारक बदल होऊ लागतील. इतरांची निंदा आणि निंदा करण्यापासून स्वतःला दूर ठेवण्याची सवय लावा. याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तुमचे सर्व काम पूर्ण समर्पणाने आणि कठोर परिश्रमाने करण्याचे ठरवा. ह्यामुळे तुमच्या जीवनातील यशाचे प्रमाण दुप्पट होईल. नकारात्मक ऊर्जा देणाऱ्या लोकांपासून दूर राहा. इतरांशी स्वतःची तुलना करणे थांबवा. जर हे तुम्ही थांबवले नाही तर तुम्ही तुमची क्षमता कधीच ओळखू शकणार नाही. जीवनातील सर्वात मोठं यश म्हणजे प्रयत्न करत राहणे. हे नेहमी लक्षात ठेवा. मी रडलो कारण माझ्याकडे शूज नव्हते. जोपर्यंत मी एक पाय नसलेल्या माणसाकडे पाहत नाही, तक्रार करू नका. दिवसाची योजना करा. ह्यासाठी तुम्हाला काही मिनिटे लागतील, परंतु तुमचे दिवस वाचतील. काही मिनिटे शांत बसा, म्हणजे स्वतःसोबत एकटे बसा. निरोगी शरीरात निरोगी मन वसते. नेहमी थोडा वेळ व्यायाम आणि शारीरिक हालचाली द्यावा. बाहेरचे अन्न, पिझ्झा, बर्गर इत्यादी खाणे बंद करा. दिवसातून दहा पुशअप करा आणि हळूहळू साठ पर्यंत जा. शक्य असल्यास जवळ एक झाड लावा. आपल्या दैनंदिन कामाकडे लक्ष द्या. सकाळी लवकर उठून व्यायाम करा. नाश्ता वगळू नका. दहा मिनिटे ध्यान किंवा योगा करा. चांगल्या व्यक्तिमत्वासोबत वेळ घालवायला सुरुवात करा. कुटुंबासाठी वेळ काढा. कमी बोला, अधिक ऐका, तरच जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा तुमचे गांभीर्याने ऐकले जाईल. तुमच्या मनात येणारे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात मदत करत नाही त्या शोधण्यात वेळ वाया घालवू नका. काळजी करणे थांबवा, कारण वर्तमानात जगणे सुरू करा. आपल्या दिवसाला सर्वात व्यस्त दिवस बनवा, ज्यामुळे भविष्याची आणि भूतकाळाची काळजी करण्यासाठी वेळच राहणार नाही. किमान स्वतःशी प्रामाणिक राहा. तुम्हाला अद्वितीय वाटेल असे काहीतरी करा. इंटरनेट अथांग आणि विशाल आहे. तुम्ही येथून काहीही मिळवू शकतात. मन. प्रथम तुम्हाला तुमच्या मनाला प्रशिक्षित करण्याची गरज आहे.
ते एखाद्या तरुणासारखे आहे ज्याला मुक्त असतानाही स्वातंत्र्य हवे आहे. मेंदूची क्षमता राखणे. अभ्यास करण्यापूर्वी तीस मिनिटे मोजण्याचा प्रयत्न करा. त्याला गणितीय अभ्यास म्हणतात. रँडम संख्या निवडा आणि त्यांची तुमच्या मनात गणना करा. ते तुमच्या मनाची क्षमता टिकवून ठेवण्यास मदत करेल. तुमच्या फावल्या वेळेत योजना बनवा. तुमच्या मनाला विश्रांती देऊ नका. तुम्ही झोपता तेव्हा ते झोपते. तुम्ही जागे असता तेव्हा त्याच्यासोबत काम करा. पुढच्या आठवड्यात तुम्हाला करायच्या असलेल्या गोष्टीची योजना बनवा. व्यर्थ कल्पना करणे थांबवा. संशोधकांचे म्हणणे आहे की प्रत्येक माणूस ज्या गोष्टी रोज करू शकत नाही त्या गोष्टीची कल्पना करतो आणि वेळ वाया घालवतो. हे करणे थांबवण्याऐवजी त्याच्या योजनेची कल्पना करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.